नमस्कार मित्रांनो, आज आपण तुला पाहते रे या कथा मालिकेचा अंतिम भाग बघणार आहोत. मल्हार कामात मग्न होता. शीतलने हळूच त्याच्या हातात आपले दोन्ही हात ठेवले. मल्हारने आश्चर्याने वर पाहिले. अहो मल्हार, मी तुम्हाला कितीतरी वेळा सॉरी बोलले, पण पुन्हा एकदा मनापासून माफी मागते. तुम्ही जर मला माफ केले असाल तर मी घेतलेले कपडे घालून उद्या तुम्ही एंगेजमेंटला या, मी तुमची वाट पाहीन, शीतल म्हणाली. तेवढ्यात तिने हळूच मल्हारच्या गालावर मायेने हात फिरवला आणि निघून गेली. मल्हार तिच्या मागे बघत राहिला. अगं मी नाही रागावलं गं तुझ्यावर, मी गंमत करत होतो तुझी, तो स्वतःशीच पुटपुटला. शीतल घरी गेली आणि मागच्या काही दिवसांचा विचार करत होती. मनाशीच ठरवत होती, मिस्टर मल्हार, उद्या तुम्ही माझ्याकडे बघतच राहाल, पाहूया तुमचा अबोला किती वेळ टिकतो ते. पुढच्या दिवशी पल्लवीचा साखरपुडा होता. संपूर्ण घरात आनंदी वातावरण होतं. पल्लवी मेहंदी काढत बसली होती आणि तिच्या बहिणी तिला चिडवत होत्या, पण शीतल मात्र डोळ्यात पाणी आणून पल्लवीकडे बघत होती. दोघींच्या डोळ्यात अश्रू तरळले. अगं ह्या तर आत्ताच रडायला लागल्या, कोणीतरी हसत म्हणालं. पण मैत्री अशीच असते, लग्नानंतरही थोडेसे बदल होतात. शीतलने पल्लवीचे गाल खेचत तिला चिडवलं. आज तू खूप गोड दिसतेस. पल्लवी हसली आणि हळूच शीतलच्या कानात कुजबुजली. जिजू सोडत नव्हते का तुला? उशीर का झाला? अगं तुझे खडूस जिजू माझ्यावर रागावले, शीतल हसत म्हणाली. काय सांगतेस, आता काय केलंस परत? पल्लवी हसत म्हणाली. शीतलने तिचं नाटकी मान हलवलं. मी काहीच नाही केलं, फक्त जरा बोलले जास्तच. साखरपुड्याचा सोहळा थाटामाटात पार पडला, पण या गडबडीत मल्हार मात्र शीतलकडे अधिकच ओढला जाऊ लागला होता. साखरपुडा झाल्यावर मल्हारने शीतलला घरी नेले आणि आपल्या आईला सांगितले, आई, मला शीतल आवडते, मला तिच्याशीच लग्न करायचं आहे. मधुला आधीच शीतल म्हणून वहिनी पसंत होती, त्यामुळे तिने आनंदाने होकार दिला. मल्हारने जय आणि सीमालाही बोलवलं आणि घरात आनंदाचे वातावरण निर्माण झाले. दुसऱ्या दिवशी मल्हारच्या आईने शीतलच्या घरी जाऊन तिच्या आई वडिलांना सांगितले, आम्ही तुमच्या मुलीला मागणी घालायला आलो आहोत. शीतलच्या आई वडिलांना आनंद झाला. त्यांनाही मल्हार खूप आवडायचा, त्यामुळे त्यांनीही लग्नाला होकार दिला. योगायोगाने पल्लवी आणि मिहीरच्या लग्नादिवशीचाच मल्हार आणि शीतलच्या लग्नासाठीही उत्तम मुहूर्त निघाला. शीतलने ही आनंदाची बातमी पल्लवीला सांगितली. आता दोघेही एकाच मंडपात लग्न करत होत्या. लग्नाचा दिवस उजाडला. घरात जल्लोष होता. मल्हार आणि शीतलने 7 फेरे घेतले आणि अखेर दोघांचे प्रेम विवाहाच्या गोड बंधनात बांधले गेले.
लग्नानंतर शीतल आणि मल्हार दोघेही एकत्र आयुष्यभर सोबत राहण्याच्या वचनाने बांधले गेले. त्यांच्या प्रेमाचा प्रवास एका सुंदर नव्या सुरुवातीकडे गेला आणि या प्रेमकथेचा शेवट नाही, कारण ही तर फक्त सुरुवात होती एकत्र राहण्याच्या, प्रेमाच्या आणि आनंदाच्या आयुष्याची. कसे वाटले तुम्हाला आत्तापर्यंतचे तुला पाहते रे या कथा मालिकेचे एपिसोड हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आजची कथा ही तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया पुढच्या नवीन इंटरेस्टिंग स्टोरीमध्ये. तोपर्यंत बघत रहा Marathi Gunjan Voice. धन्यवाद.